SM star Marathi.
Republican Party of India, आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सांगली जिल्हा इथे कलेक्टर ऑफिससमोर 3 दिवस झाले उपोषण चालू आहे. उपोषण या संदर्भात आहे की पोलीस कॉन्स्टेबल यांनी आमच्या एका संबंधित असणाऱ्या कार्यकर्त्याचं त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावर सातत्याने गेले 3-3.5 महिने अन्याय करताय. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वरिष्ठ SP साहेबांना आम्ही निवेदनं दिले, कलेक्टर साहेबांच्यापर्यंत आमची पोच झालेली आहे. परंतु का कुणास ठाव त्या कॉन्स्टेबलची चौकशी होत नाही, त्या कॉन्स्टेबलवरती गुन्हा दाखल होऊ शकत नाही. संबंधित असणारे कवठे महांकाळचे DYSP साहेबांनी पोलीस निरीक्षक ही सुद्धा त्यांच्या पाठीशी आहेत असं वाटू लागलेलं आहे. पोलीस खातं हे आपलं पालक आहे. 24 तास नोकरी करून तुम्ही आमचं रक्षण करताय आणि त्यात जर करता एखादा असं आढळलं तरी पोलीस प्रशासनाचा अपमान आहे. वरिष्ठांना मी सांगू इच्छितोय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज तिसरा दिवस या ठिकाणी उपोषणाचा पूर्ण होतोय. या 2 दिवसामध्ये सांगली मिरज जो जाणारा जो मार्ग जो आहे ही मार्ग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हजारो भीमसैनिक आणून ही मार्ग या ठिकाणी बंद करणार आहोत. तुम्हाला काय आमच्यावरती गुन्हा दाखल करायचा करा, किती लाठीचार्ज करायचा ते करा, किती दलितावर अन्याय करायचा ते करा, आम्ही गप बसणार नाही. ही वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि जो कोण कॉन्स्टेबल असेल, जे कोण संबंधित अधिकारी असतील त्यांना निलंबन करा, त्यांना सस्पेंड करा, त्यांच्यावर चौकशी करा आणि चोरीचे गुन्हे दाखल करून त्यांना जेल बंद करा. ही मागणी आमची सातत्यानं असणार आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.